प्रमुख धार्मिक तीर्थक्षेत्र असलेल्या शेगाव शहरापासून जवळच असलेल्या व अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामध्ये असलेल्या लोहारा येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहास 16 एप्रिलपासून प्रारंभ करण्यात आला. 23 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या धार्मिक सप्ताह दरम्यान प्रख्यात महिला कीर्तनकार हभप माहेश्वरी दिदी व दुर्गेश्वरी दिदी यांच्या जुगलबंदी कीर्तनामुळे भाविक भक्त व गावकरी मंत्रमुग्ध झाल्याचे दिसत होते. आमच्या लोहारा येथील प्रतिनिधी नरेंद्र बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अकोला जिल्ह्यामधील बाळापूर तालुक्यात असलेल्या व शेगावपासून जवळच असलेल्या लोहारा या गावी श्री मारुती संस्थान लोहारा येथे 16 एप्रिलपासून गावकऱ्यांच्या वतीने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. भागवत प्रवक्ते वाणीभूषण हबप गणेश महाराज इंगळे, राहणार वेळा, यांच्या अमृततुल्य वाणीतून होत असलेल्या या सोहळ्यामध्ये कथा व भजन कीर्तन श्रवणासाठी भाविक भक्त गर्दी करताना दिसत आहेत. आज गुरुवार 18 एप्रिल रोजी हबप महेश्वरी दिदी व हबप दुर्गेश्वरी दिदी यांचे जुगलबंदी कीर्तन झाले. या जुगलबंदी कीर्तनात उपस्थित शेकडो भाविक भक्त व गावकरी मंत्रमुग्ध झाल्याचे दिसून येत होते. आज शुक्रवारी 19 एप्रिल रोजी महिला कीर्तनकार हबप अरुणाताई लोळे शिंदोळा यांच्या मधुरवाणी संगीतमय कीर्तन व भजन कार्यक्रम सादर करण्यात आला.
किती सांगू मी सांगू कुणाला, काल आनंद आनंद झाला, काल आनंद आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदे आनंद झाला, आज आनंदे.
सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की. रघुकुल के राजा.
पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान.